पुढचे 50 वर्ष धान्याला एकही किडा लागणार नाही असे काही आज आपण घरगुती नैसर्गिक उपाय बघणार आहोत, ज्यामुळे तुमचे धान्य संपून जाईल पण यामध्ये जाळी अळी किंवा किडा लागणार नाही याची गॅरंटी आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व उपाय परिणामकारक आणि सोपे आहेत, खर्चिक नाहीत, एकही रुपया खर्च होणार नाही आणि यामध्ये आपण कोणत्याही केमिकलचा जसं की गोळ्या, पावडर असं काहीच वापरणार नाहीत. अगदी जैविक नैसर्गिक उपाय आहे. जो उपाय सोपा वाटेल त्यानुसार हे धान्य तुम्ही टिकवून ठेवू शकता. जर तुम्ही धान्य टिकवून ठेवण्यासाठी वेगवेगळ्या गोळ्या किंवा पावडर वापरत असाल जे की बाजारामध्ये भरपूर मिळतात, तर ते आजच वापरणं बंद करा, कारण की त्या पावडरमुळे जास्त जर आपण त्याचं सेवन केलं त्यामुळे आपल्या शरीरावर दुष्परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नैसर्गिक घरगुती उपाय कधीही चांगले. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, जो उपाय आवडेल त्यानुसार तुम्ही धान्य टिकवून ठेवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपला पहिला उपाय आहे गहू, ज्वारी, तांदूळ किंवा इतर डाळीसाठी मीठ. तर आता बघा, मीठ आपल्याला घ्यायचं आहे, किती प्रमाण आहे धान्याचं त्यानुसार. तर साधारण आता इथे बघू शकता 3-4 किलो धान्य आहे, तर त्यासाठी मी असा 2 मोठे चमचे मीठ वापरलेला आहे. तर गव्हामध्ये मी नेहमी गव्हाचं पोतं भरून ठेवण्या अगोदर त्यामध्ये मीठ टाकते. खडी मीठ असेल तर अजूनच चांगलं, खडी मीठ टाकायचं किंवा असं बारीक मीठ टाकायचं. डाळीमध्ये किंवा तांदळामध्ये देखील अशा प्रकारे मीठ टाकून तुम्ही जर डब्यामध्ये पोत्यामध्ये याला जर ठेवलं तर अजिबात किडे लागत नाहीत. खूप सोपा आणि बेसिक उपाय आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही याला करू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. यानंतरचा आपला सर्वात सोपा आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे धान्य किंवा कडधान्य उन्हामध्ये वाळवायचे. आता उन्हामध्ये तर भरपूर जण याला वाळत घालतात, पण कडक ऊन नसतं. तर कडक ऊन जे आहे ते जर तुम्ही याला 1-2 ऊन दिले तर नक्कीच तुमचे धान्य भरपूर वर्ष टिकून राहतं, अजिबात खराब होत नाही. उन्हामध्ये धान्य वाळवल्यानंतर सर्वात मोठी चूक आपण करतो की याला लगेचच पोत्यामध्ये किंवा ज्या मोठ्या ड्रम असतात त्यामध्ये भरून ठेवतो. असं न करता याला चाळून भरायचं, जेणेकरून यामध्ये राहिलेले किडे देखील निघून जातात आणि आपण केलेल्या उपायामुळे यामध्ये बऱ्याच वर्ष किडे किंवा इतर जाळीआळी पडत नाही. यानंतरचा आपला सर्वात सोपा उपाय जो आहे तो आहे इथे तुरटी. तुरटी बघा अगदी बाजारामध्ये स्वस्तात मिळते, प्रत्येकाच्या घरी देखील असते आणि तुरटीचे भरपूर फायदे आहेत. तसंच धान्य टिकवून ठेवण्यासाठी देखील तुरटी खूप कामी येते. खूप जुना पारंपरिक हा उपाय आहे आणि इथे जर आपण तुरटीचा एक छोटा खडा जरी एका पोत्यामध्ये टाकला तरी आपल्याला याचा रिझल्ट मिळतो. आणि जास्त वर्ष जर तुम्हाला धान्य टिकवून ठेवायचं असेल तर तुरटीचे 2-3 खडे एका पोत्यामध्ये टाका, म्हणजे बरेच दिवस आपल्याला याला बघायची गरज पडत नाही. आता तुरटीचं बरेच जण पावडर करून देखील धान्यामध्ये टाकतात, जे की आपण खाल्ल्यानंतर आपल्याला काही आजार त्रास होत नाही. पण इथे मी पावडर न करता अशा प्रकारे जे खडे असतात ते टाकते, म्हणजे दळण देताना याला आपण बाजूला काढून ठेवू शकतो. तुरटीचे खडे अक्षय फक्त वर न ठेवता आतमध्ये असे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी किंवा कोणतीही डाळ, कोणतेही कडधान्य त्रुटीच्या माध्यमातून व्यवस्थित टिकून ठेवू शकता. यामध्ये अजिबात किडा लागत नाही. एकदा नक्की करून बघा, मी तर स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे. आता बघा, बऱ्याच वेळा आपण बरेच उपाय करतो तरी यामध्ये किडे होतात, तर त्याचं कारण असं, या धान्याला आपण चुकीच्या जागी ठेवतो. जसं की बरेच जण फरशीवरती हे धान्याचे पोते ठेवतात, जेणेकरून काय ह्या धान्यामध्ये लवकरच ओलावा निर्माण होतो आणि यामध्ये किडे होतात, जाळी लागते. कारण की पोत्यामध्ये जर तुम्ही धान्य ठेवत असाल तर फरशीवरती अजिबात ठेवू नये, कारण की थंडगार ओलसरपणा फरशीमध्ये असतो. तर फरशीवरती जर ठेवत असाल तर अशा प्रकारे तुम्हाला कापडी पिशवी किंवा हे पोतं ठेवायचं आहे, जेणेकरून फरशीपासून हे पोतं दूर राहतं आणि त्यासोबतच यामध्ये ओलावा निर्माण होत नाही. खूप सोपा बेसिक उपाय आहे. तुम्ही जर हे धान्य एखाद्या ड्रममध्ये, कोटीमध्ये ठेवत असाल तर नक्कीच तुम्हाला पोतं काही खाली ठेवायची गरज पडणार नाही किंवा जमिनीपासून ते उंचावर असतं. यानंतरचा आपला सर्वात सोपा उपाय आहे तो म्हणजे की कडुलिंबाची पानं. आता आपल्या सर्वांनाच माहित आहे की धान्यामध्ये कडुलिंबाची पानं टाकली की धान्य खराब होत नाही, पण बऱ्याच जणांची ही शंका असते की धान्यामध्ये कडुलिंबाची आपण जेव्हा पानं टाकतो तेव्हा कडुलिंबाच्या पानामुळे आपलं धान्य कडसर लागतं. तर त्यासाठी सर्वात सोपा उपाय असा आहे जेणेकरून आपलं धान्य ही कडसर होणार नाही, त्याचसोबत आपल्याला हे पानं देखील जे टाकलेले असतात आपल्या धान्यामध्ये ते काढावे लागणार नाही, स्वच्छ करावं लागणार नाही. त्यासोबतच याला आपल्याला सर्वात योग्य पद्धतीने वापरता येईल. आता बघा, धान्यामध्ये आपण जेव्हा कडुलिंबाची पानं अशीच मोकळी टाकतो त्यावेळेस हे काढावे लागतात किंवा कडसरपणा येतो, पण त्यासाठी आपण इथे वापरणार आहोत पॉलिथिन. अशा प्रकारे झिपलॉकची एक बॅग मी घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही पॉलिथिनची छोटी बॅग घेऊ शकता किंवा गाठ जरी मारून टाकलं तरी चालेल. तर हे असंच आपल्याला टाकायचं नाही, असंच जर टाकलं तर काय फायदा होणार, याचा वासच यामधून निघणार नाही. तर या पॅकेटवरती आपल्याला करायचे आहे छिद्र, तर चांगले यावरती असे बरेच छिद्र करा आणि हे छोटंसं पाकिट जे कडुलिंबाचं आहे ते आपल्याला टाकायचं आहे आपल्या धान्यामध्ये. इथे मी तुम्हाला गहू दाखवत आहे कारण की माझ्याकडे सध्या गहू आहेत. तुम्ही ज्वारी, बाजरी किंवा इतर डाळ म्हणा किंवा इतर कडधान्य त्यासाठी देखील हे सर्व उपाय करू शकता. तर यामधून पूर्ण हवा आपल्याला बाजूला काढायची आहे त्या पॅकेटमधून आणि व्यवस्थित आपल्याला अगदी धान्याच्या मधोमध हे असं टाकायचं आहे. एका मोठ्या पोत्यामध्ये तुम्ही 4-5 पॅकेट असे नक्की टाका. तर इथे थोडेच गहू आहेत तर मी एक पॅकेट यामध्ये टाकलेला आहे आणि याला आपल्याला व्यवस्थित बंद करायचं आहे. जेवढं आपण याला रेग्युलरसाठी वापरण्यासाठी ठेवतो तर ते पोतं वेगळं ठेवा आणि अगदी वर्ष 2 वर्षाचं जे धान्य असतं त्याला तुम्ही वेगळ्या पोत्यामध्ये ठेवा, म्हणजे जेणेकरून सारखं सारखं उघडल्यामुळे त्यामध्ये हवा जाणार नाही. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर गच्च आपल्याला याला बांधून ठेवायचं आहे. आणि यानंतरचा आपला जो उपाय आहे तो आहे काळीपेटीच्या काड्या. काळीपेटीच्या काड्या धान्यामध्ये टाकल्या की धान्य खराब होत नाही हे तुम्ही ऐकलं असेल, पण बऱ्याच वेळा या ठिकाणी देखील आपण एक छोटी मोठी चूक करतो, त्यामुळे धान्यामध्ये आपल्या किडे होतात.
तर आता ज्या काडीपेटीच्या काड्या असतात त्या बघा बऱ्याच वेळा कसं आता खास करून तर पावसाळ्यामध्ये आपल्या धान्यामध्ये किडे होतात, जाळी पडते आणि पावसाळ्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा ओलसर व्हायला लागतात, मऊ पडतात आणि त्यातच या काडीपेटीच्या काड्या देखील ओलसरपणामुळे चालत नाहीत आणि अशा ओल्या झालेल्या काड्या तुम्ही जर धान्यामध्ये टाकल्या तर नक्कीच तुमचं धान्य अजूनच जास्त खराब होईल. त्यामुळे काडीपेटीच्या काड्या तुम्ही वाटलंच तर गरम तव्यावरती छान गरम करून घ्या, म्हणजे यामध्ये जो ओलसरपणा आहे तो निघून जाईल. आणि याला मी तांदळामध्ये टाकण्यासाठी वापरते. यामुळे कसं यावरती जो मसाला लागलेला असतो काडीपेटीवरती, जो की आपल्या शरीरासाठी हानिकारक नसतो, तो या आपल्या धान्याला किडे लागण्यापासून वाचवतो. तर हे मी गहू ज्वारीसाठी देखील वापरते. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही गहू ज्वारी वाळायला टाकता त्याच वेळेस हे काड्या अशा टाकायच्या, म्हणजे कसं सर्व ठिकाणी व्यवस्थित या जातील कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक भागामध्ये, जेणेकरून अजिबात यामध्ये कीड लागणार नाही. तर पोत्यामध्ये असेल किंवा वाळवताना अशा प्रकारे तुम्ही याला टाका, म्हणजे अजिबात हे धान्य खराब होणार नाही. यानंतरचा आपला जो उपाय आहे तो आहे लसणाचा पाचोळा. इथे तुम्ही कांद्याचा पाचोळा देखील वापरू शकता. अगदी लसणाच्या काड्या देखील एक दोन तुम्ही टाकल्या तरी चालतात. पण काय होतं लसणाच्या काड्यामध्ये जर लसणाच्या काड्या खूप अशा ओल्या असतील, ओलसरपणा असेल तर त्यामुळे धान्यामध्ये ओलसरपणा येऊन बुरशी लागू शकते. त्यामुळे मी जास्त करून तर जे आपल्या कांद्याचा किंवा लसणाचा पाचोळा असतो वाळलेला तो टाकते, जेणेकरून यामध्ये याचा जो वास आहे तो व्यवस्थित राहतो आणि अजिबात यामध्ये किडा जाळी आळी पडत नाही. कितीही उपाय केले तरी तुमच्या धान्याला किडे लागू शकतात. त्यामुळे एक सर्वात मोठी गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे की धान्य जर पोत्यात ठेवत असाल तर याला व्यवस्थित बंद करून ठेवायचं. त्याचसोबत फरशीवरती धान्य ठेवायचं नाही, एखादा कपडा किंवा अशा प्रकारे पोतं खाली टाकायचं. त्याचसोबत धान्याचं पोतं कधीही भिंतीला चिटकून ठेवायचं नाही, भिंतीमध्ये असलेला ओलसरपणा आपल्या धान्याला खराब करतो. या बेसिक गोष्टी लक्षात ठेवा आणि हे घरगुती उपाय करा, तुमचे धान्य पुढचे 50 वर्ष खराब होणार नाही. आणि हो, सर्वच उपाय खूपच सोपे आणि परिणामकारक आहे. जो उपाय सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही धान्य टिकवून ठेवू शकता. तुम्हाला सर्वात जास्त कोणता उपाय आवडला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर मग परत भेटू.